माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. या पुस्तकाबाबत आपल्या प्रस्तावनेमध्ये अरुण साधू लिहितात, आपुल्यासारिखे बघावे सर्वांना. प्रवासात तऱ्हेतऱ्हेची माणसं भेटतात. व्यक्ती अनुभव समृद्ध होते. माणसं समजतात. रिपोर्टिंग करताना खूप भटकायला मिळायचं. बहुतेक सारा भारताचा नकाशा पायी घालून झाला. थोडं गर्वानं वाटायचं की वा, काय आपला मनुष्य स्वभावाचा अभ्यास. पण दांडेकरांचं हे पुस्तक वाचलं अन फुस, गर्वाचं घर खाली. माणसं समजण्यासाठी पाखरासारखं या फांदीवरून त्या फांदीवर असं कोरड्या मनानं हिंडून भागत नाही. त्यासाठी मनातच ओलावा हवा. दांडेकरांसारखा चौकसपणा आणि खुला प्रेमळ स्वभाव हवा. लोकांना सहजपणे भेटण्याची हौस हवी आणि मुख्य म्हणजे समोरच्या माणसाच्या हृदयातील आपलेपणा ओळखण्याची दृष्टी हवी. उडत उडत जायचं, चार लोकांना भेटून माहिती घ्यायची आणि उडतच परतायचं हे काही खरं नाही. माणसांच्या मनात शिरण्याची हातोटी हवी. मातीचे, फुलाफळांचे प्रेम हवे. चाळीस पन्नास वर्षे मी भटकंती केली, पण असंच एकलव्यासारखं एक लक्ष ठेवून हवी ती माहिती घ्यायची आणि पळायचं. दुष्काळ, पूर, भूकंप, राजकीय वादळ, इतर कटोकटीचे प्रसंग, वाघ मागे लागल्याप्रमाणे पळायचं. रकानेच्या रकाने पिळवटून काढायचे. माणसांच्या नावाची पाटी कोरी. म्हणूनच प्रस्तुत प्रस्तुत पुस्तक वाचून दांडेकरांचा हेवा वाटावा. त्यांची भटकंती कशी तब्येतीने. नोकरीच्या निमित्ताने ते देशभर फिरले. फिरले म्हणजे काय, बदल्या म्हणून एकेका ठिकाणी काही वर्षे महिने मुक्काम ठोकायचा आणि घर करून राहायचं. थोडा मराठी माणसापेक्षा वेगळा स्वभाव. आपण होऊन दूर दूरच्या ठिकाणी बदली मागून घ्यायची. आसामही मागितला होता, पण तेवढा राहून गेला असं लेखकच लिहितात. अर्थात मराठी माणसांपेक्षा वेगळा असं म्हणताना महाराष्ट्रापासून दूर असे मराठी समूह राहतच नाहीत असं म्हणायचं नाही मला. दक्षिणेत तंजावरपासून वर पानिपतपर्यंत चिक्कार मराठी समूह पिढ्यानपिढ्या घर करून राहतायत. स्वतः लेखक मूळ इंदूरचे, म्हणजे इंदोरचे. पण ही समूह स्थलांतरे ऐतिहासिक काळात जेव्हा मराठी माणसाचे शौर्य, धैर्य, धाडस देशात गाजत होते तेव्हाची. आजही मराठी तरुण जगभर बिनधास्त स्थलांतरे करत आहेतच. पण मधला काळ म्हणजे पहिली आणि शेवटची एक दोन दशके सोडल्यास उरलेलं विसावं शतक महाराष्ट्राच्या दृष्टीने अंमळ मंद हालचालीचं होतं असं म्हणावं लागेल.
दांडेकर जेव्हा आसाममध्ये बदली मागत होते तेव्हा शनिवार पेठेतून घोरपडीच्या बँक शाखेत बदली झाली ती रद्द करून घेण्यासाठी एका धाडसी मराठी तरुणाने कसा जोरदार लढा दिला त्याची कथा लिहिली जात होती. किंवा त्यावेळी पाच पाचला व्हीटीवरून सुटणारी दादर डोंबिवली फास्ट या मुंबईतील मराठी कारकून वर्गात अत्यंत लोकप्रिय असलेल्या जगप्रसिद्ध लोकलने प्रवास करणारा एक तरुण आणि त्याची गोड मूल असलेली गोड बायको डोंबिवली प्लॅटफॉर्मवर रोज संध्याकाळी वाट पाहणारी आणि घरी निवृत्त आई-वडिलांचं अस्सं गोड मध्यमवर्गीय कुटुंब. त्या तरुणावर मराठी म्हणून कायम अन्याय करणारा मद्रासी बॉस. त्यालाही अखेर आपला स्वाभिमानी मराठी तरुण जो चार्ली चॅपलिनला दादा कोंडके समोर किस झाड की पत्ती समजतो त्याची बदली दुबईला करावी लागतेच. तेव्हा या गोड कुटुंबामध्ये कसा हाहाकार माजतो, अश्रू ढाळण्याचे कसे हृदयस्पर्शी प्रसंग येतात आणि अखेर इथेही निकराचा लढा देऊन तो शूर मराठी तरुण ही बदली कशी रद्द करून घेतो, अशा कथा लिहिण्याचा तो काळ. त्या काळात दांडेकर आसामसारख्या टोकाच्या राज्यात बदली मागत होते म्हणून मी हे लिहिलं. तर ते असो. पण म्हणून दांडेकर अशा दूर दूरच्या एक्झॉटिक ठिकाणच्या माणसांच्याच गोष्टी सांगतात असं नव्हे, तर अगदी मुंबई दादर, पुणे सातारा आणि कोकणातलीही इबलीस माणसं इथं भेटतात. गंमत अशी की देशाच्या इतर भागातील म्हणजे गुजरात, उत्तर प्रदेश, हरियाणा वगैरे वगैरे माणुसकीने ओथंबलेल्या लोकांच्या कधी प्रेमळ विक्षिप्तपणाच्या, अपरिचितांनीही केलेल्या आग्रही पाहुणचाराच्या, उद्योगीपणाच्या, व्यापारी धाडसांच्या, कष्टाळू परंपरांच्या गोष्टी लेखक सहृदयतेने सांगतात तेव्हा आपलंही हृदय भरून येतं. महाराष्ट्रातल्या मात्र ज्या काही गोष्टी आहेत त्या सहसा खत्रूड माणसांच्या, म्हणजे खत्रूड विक्षिप्तपणाच्या. मराठी वाचकांनी स्वतःला हसावं आणि अंतर्मुखही व्हावं. पश्चिम महाराष्ट्रात एका ठिकाणी तर पैसे देऊनही खानावळीच्या मालकाच्या अशा क्षुद्र विक्षिप्तपणामुळे त्यांना भरल्या पानावरून उठून जाण्याची पाळी येते. हे विरोधाभासाचं चित्र त्यांनी मुद्दाम जाणीवपूर्वक रेखाटलं की सहजगत्या झालं ते त्यांनाच विचारायला हवं. पण त्यातूनही मराठी माणसाच्या थोरवीचं एक सकारात्मक चित्र उभं राहतं असं म्हणता येतं. तेही दांडेकरांना अभिप्रेत होतं की नाही ते माहीत नाही. ते असं की मराठी माणसासारखा खरखरीत आत्मसंशोधन करत आपले विक्षिप्त दोष हुडकून काढून त्यांची टवाळी करत बसणारा माणूस जगाच्या पाठीवर दुसरीकडे कुठं सापडणं कठीण आहे. पण खरं म्हणजे मराठी माणूस आणि इतर अशी विचित्र संघर्षमय खोड काढत बसणं म्हणजे दांडेकरांच्या या मजेदार पुस्तकाला डाग लावल्यासारखं होईल.
प्रस्तावनाकाराच्या, तो मराठीच असल्यामुळे त्या खत्रूड विक्षिप्तपणाचं हे चिन्ह म्हणून वाचक सोडून देतीलच. पुस्तक वाचताना मनात हे विचार आले म्हणजे ते पुस्तकानेच प्रेरित केले होते म्हणून हे लिहिलं असंही वाचक समजून घेतील. तर सांगण्याचा मुद्दा असा की या पुस्तकात वाचकांना तऱ्हेतऱ्हेची माणसं भेटतील. आतिथ्यशील, गोडव्याने उचंबळून येणारी, माणसांवर प्रेम करणारी. चंबळच्या बिहडमधले डाकू देखील किती गोड, प्रेमळ, स्वतःच्या पक्क्या शिस्तीने काम करणारे, एक नैतिकता मांडणारे. अगदी आपल्या शूर मराठा कंट्रीसाईडमधली देखील साधी सरळ माणसं. छक्के पंजे कोणाचे नसतात. चंबळचे डाकू मुला माणसांना पळवून नेतातच ना खंडणीसाठी. खंडणी नाही दिली की मुर्दा दारात. पण तो त्यांचा व्यवसाय. नेकीने करतात बिचारे. पळवून आणलेल्यांना किती चांगलं वागवतात. ती एक शिस्त, धर्म म्हणून व्यवसायात निर्माण झालेली. किंवा मुंबईच्या लोकलमध्ये खिसे कापणाऱ्या टोळीचा दादा दुकानदार, त्यालाही मन आहे, दिलदारी आहे. सगळ्याच माणसांमध्ये दुसरी खुपणारी बाजूही असू शकते, पण लेखकाला दिसते ती त्या सगळ्यांची गोड उजवी बाजू दिसते, भावते आणि लेखक फिदा होतो. त्यावरून वाचकांच्या मनात एक संशययुक्त भाव उत्पन्न होऊ शकतो. फसवणूक. लेखक आपल्या भटकंतीमध्ये भेटलेली माणसं रंगवताना स्वतःचंच चित्र पुन्हा पुन्हा रंगवत नाही ना? संशय खरा आहे, पण ती फसवणूक नव्हे. उलट मनाचे उन्नयन करणारा तो भाव आहे. लेखक सर्वांमध्ये स्वतःला बघतो आहे आणि आपल्यांमध्ये सर्वांना. आरशात बघितल्यासारखं. मनाला थोडा आध्यात्मिक स्पर्श व्हायला हरकत नाही. मनोमन लेखकाची ओळख पटायला हरकत नाही. आणि यापेक्षा दुसरी चांगली ओळख ती कोणती? अरुण साधू. धन्यवाद.